शेतकरी मित्रांनो नमस्कार. ज्या शेतकरी बांधवांना आपल्या मका, तूर, सोयाबीन, कपास या पिकांवर लष्करी अळी, हुमणी अळी आणि बोंड अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असेल तर त्यांनी त्याच्या निर्मूलनासाठी इकोफंगी हे औषध वापरावे. सहाशे ऐंशी रुपयाची पुडी आहे मित्रांनो, बिवे बिवेरिया बॅसियाना या मदर कल्चर जीवाणूची आयुष्यभर मल्टिप्लाय होते. ज्या शेतकरी बांधवांना सदर औषध वापरून लष्करी हुमणी अळी, बोंडअळीचा बंदोबस्त करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर फोन करून आपली इकोफंगी पुडी मागवावी.
इकोफंगीच्या स्प्रेनंतर नवव्या दिवशी अळी पूर्णपणे काळी पडलेली आहे.
दिलेल्या सूचनेनुसार तयार करून द्रावण आयुष्यभर वापरावे व लष्करी अळी, बोंडअळी इत्यादीपासून आपली सोयाबीन, तूर, उडीद, मका, हळद इत्यादी पिके वाचवावीत ही नम्र विनंती. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.